नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना डीपीऐवजी सिंगल सुपर फॉस्फेट व युरियाचा वापर करण्याचे आवाहन तालुका कृषी अधिकाऱ्यांनी केले. यामुळे उत्पादन खर्च कमी होईल व सल्फरमुळे तेलबियातील तेलाचे प्रमाण वाढेल. तक्रारीसाठी शेतकऱ्यांनी तालुकास्तरीय तक्रार निवारण कक्षाशी संपर्क साधावा. सर्व कृषी केंद्रावर गुणवत्ता नियंत्रण भरारी पथकांचे संपर्क क्रमांक फलक लावण्यात सुद्धा आले. नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना डीपीऐवजी सिंगल सुपर फॉस्फेट व युरियाचा वापर करून उत्पादन खर्च कमी करण्याचे आवाहन करण्यात आले. या मिश्रणामुळे तेलबिया पिकांना आवश्यक सल्फर मिळून तेलाचं प्रमाण वाढतं. खत किंवा बियाणांबाबत तक्रार असल्यास शेतकऱ्यांनी तालुकास्तरीय तक्रार निवारण कक्ष किंवा गुणवत्ता नियंत्रण भरारी पथकाशी संपर्क साधावा असं आवाहन केले. यासाठी सर्व कृषी सेवा केंद्रांवर संपर्क क्रमांकाचे फलक लावण्यात आले आहेत.
नायगाव. अ, आपल्या तालुक्यामध्ये खरीप हंगामपूर्व अ, तयारी सुरू झालेली आहे. तर त्या अनुषंगाने मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करू इच्छित आहे की अ, पावसाचं सध्या हा मान्सूनपूर्व पाऊस आहे, त्यामुळे आपण पेरणीची घाई न करता बापसा कंडिशन आल्यानंतर पूर्व मशागत कंप्लीट करावी व त्यानंतर पंच्याहत्तर ते पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच आपण पिकाची पेरणी करावी, असे मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो. त्याचप्रमाणे आपण बिया घरचे बियाणे वापरावे. अ, घरचे बियाण्याची उगवण क्षमता तपासूनच व नवीन जरी आपण बियाणे खरेदी केले तर त्याची उगवण क्षमता तपासूनच आपण पेरणी करावी, अ, असे मी शेत सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो. व त्याचप्रमाणे डी ए पीचा आपण आग्रह न करता डी ए पीसाठी जे काही पर्यायी खते आहेत, जसे की सिंगल सुपर फॉस्फेट व युरिया, तर आपण सिंगल सुपर फॉस्फेटच्या तीन बॅगा व युरियाची अर्धी बॅग हे मिसळून अ, त्याचे मिश्र खत आपण वापरले पाहिजे, जेणेकरून आपण डी ए पीचा तुटवड्यावरती अ, मात करू शकतो. व सिंगल सुपर फॉस्फेट अ, या खतामध्ये सल्फरची मात्रा पण आहे. तर आप-, आपले जे तेलबिया पिकं आहेत, जसे की सोयाबीन, सोयाबीन या पिकासाठी सल्फर जर का आपण दिले तर त्याच्यामध्ये, अ, तेल तेलाचं प्रमाण वाढण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने आपण डी ए पीचा आग्रह न धरता पर्यायी खते सिंगल सुपर फॉस्फेट व युरिया, सिंगल सुपर फॉस्फेटच्या तीन बॅगा व युरियाची अर्धी बॅग हे आपण मिश्र करून जर वापरले तर ते आपले आपल्या तीन डी ए पीच्या बॅगा त्याच्यात तयार होतात व हे फक्त तुम्हाला एकोणावीसशे दहा रुपयामध्ये तुम्ही तीन बॅगा डी ए पीच्या तयार करू शकता आहे. व डी ए पीचा दर व सिंगल सुपर फॉस्फेट आणि अर्धी बॅग युरियाचा दर याचं जर आपण कंपॅरिझन केलं तर आपल्याला एकोणावीसशे रुपयामध्येच आपल्याला डी ए पीच्या तीन बॅगा भेटतात. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होण्यात पण मदत होते आहे. तर मी आपणा सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण या पद्धतीने पिकाची पेरणी करावी व, अ, कुठलीही खताची वाढीव दरास विक्री होत असेल तर बियाण्याबद्दल आपल्याला काही अडचण असेल तर त्या संदर्भात आपले तालुकास्तरीय भरणी गुणवत्ता नियंत्रण भरारी पथक आपण स्थापन केलेलं आहे व त्या भरारी पथकाचे बोर्ड हे सर्व कृषी सेवा केंद्रावरती आपण प्रदर्शित केले आहेत. तर तिथून आपण, अ, काही तक्रार असल्यास वाढीव दराने खत विक्री होत असेल व इतर आपण काही तक्रार असेल तर त्याच्यावर आपण संपर्क.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.